विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की सूर्य हा आपल्या सूर्यमालेचा प्रमुख तारा आहे आणि या सूर्याभोवतीच आपली पृथ्वी आणि इतर ग्रह फिरतात. पृथ्वी सूर्याभोवतीच परिभ्रमण करते. जशी पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करते त्याचप्रमाणे चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह पृथ्वीभोवती परिभ्रमण करतो. चंद्र, पृथ्वी आणि सूर्यमालेतील इतर ग्रह या सर्वांना सूर्यापासूनच सूर्यप्रकाश मिळतो, हेही आपण याआधी शिकलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, सूर्याभोवती पृथ्वी फिरते आणि चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतो. पृथ्वी आणि चंद्र सूर्याभोवती फिरत असताना कधी कधी सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत येतात. कधी पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये चंद्र येतो आणि सूर्यापासून पृथ्वीपर्यंत येणारा प्रकाश हा चंद्रामुळे अडवला जातो, त्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. या ठिकाणी पहा, दोन प्रकारच्या सावल्या पृथ्वीवर पडलेल्या आहेत. या ठिकाणी ही दाट सावली दिसते, त्याला दाट छाया म्हणतात आणि एक आणि या ठिकाणी या दोन प्रकारच्या दोन सावल्या दिसतात, त्या विरळ छाया. या दोन प्रकारच्या सावल्या पृथ्वीवर पडतात. आणि याच पद्धतीने आता जसे की सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आला आहे, तसंच कधी कधी सूर्य आणि चंद्र या दोघांच्या मध्ये पृथ्वी येते आणि काय होते तर सूर्याचा प्रकाश पृथ्वीमुळे अडवला जातो आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. याआधी आपण पाहिले की सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर जो येतो तो चंद्रामुळे अडवला जातो आणि चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. तसंच या ठिकाणी सूर्याचा चंद्रापर्यंत पोहोचणारा प्रकाश पृथ्वीमुळे अडवला जातो आणि चंद्रावर पृथ्वीची सावली पडते. चंद्रावर पृथ्वीची कधी कधी दाट सावली पडते तर कधी कधी विरळ सावली ही पडते. जर चंद्र पृथ्वीच्या दाट सावलीत आला तर आपल्याला चंद्र दिसेनासा होतो, पूर्णपणे दिसत नाही. आणि कधी कधी काय होते, कधी कधी चंद्राचा अर्धा भाग हा पृथ्वीच्या दाट छायेमध्ये येतो, त्यामुळे चंद्राचा अर्धा किंवा काहीसा भाग आपल्याला दिसत नाही आणि काहीसा भाग दिसतो.
आणि मग आता या प्रकरणामध्ये आपण सूर्य, चंद्र, पृथ्वी या प्रकरणामध्ये ग्रहण व ग्रहणांचे प्रकार शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला पृथ्वीवरून प्रामुख्याने दोन प्रकारचे ग्रहण हे अनुभवता येतात. एक म्हणजे सूर्यग्रहण आणि दुसरे चंद्रग्रहण. आता सूर्यग्रहणाचे काही प्रकार पडतात, तसेच चंद्रग्रहणाचे काही प्रकार पडतात. तर आपण सर्वप्रथम सूर्यग्रहणाचे कोणते प्रकार पडतात ते समजून घेऊया. सूर्यग्रहणाचे प्रमुख तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे खग्रास सूर्यग्रहण, दुसरा प्रकार म्हणजे खंडग्रास सूर्यग्रहण आणि तिसरा प्रकार म्हणजे कंकणाकृती सूर्यग्रहण. आणि चंद्रग्रहणाचे कोणते प्रकार पडतात ते पाहूया. चंद्रग्रहणाचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे खग्रास चंद्रग्रहण आणि दुसरा प्रकार म्हणजे खंडग्रास चंद्रग्रहण. आता सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण कसे होते ते आपण या ठिकाणी आकृतीच्या साहाय्याने समजून घेऊया. सर्वप्रथम सूर्यग्रहण कसे होते ते समजून घेऊया. आपल्या सूर्यमालेतील सूर्य हा प्रमुख तारा आहे आणि या सूर्याभोवती पृथ्वी आणि इतर ग्रह परिभ्रमण करतात हे आपल्याला माहीत आहे. सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आला की सूर्यापासून मिळणारा प्रकाश अडवला जातो आणि पृथ्वीवर चंद्राची सावली पडते आणि ही परिस्थिती अमावस्या या तिथीला असते. म्हणजे सूर्यग्रहण नेहमी अमावस्येला होते. आता या ठिकाणी पहा, सूर्यापासून निघणारा प्रकाश चंद्रामुळे अडवला गेला आहे आणि चंद्राची सावली पृथ्वीवर पडली आहे. आता चंद्राची सावली पृथ्वीवर जी पडली आहे ती सावली दोन प्रकारची आहे. या ठिकाणी पहा, अ या ठिकाणी चंद्राची दाट छाया पृथ्वीवर पडते आणि क आणि क1 या ठिकाणी चंद्राची विरल छाया पडते. आता अ या ठिकाणी चंद्राची जी दाट छाया पडली आहे त्या ठिकाणी जे सूर्यग्रहण अनुभवले ते सूर्यग्रहण खग्रास सूर्यग्रहण आहे. म्हणजे अ या ठिकाणावरून सूर्याचा कोणताही भाग येथील लोकांना दिसत नाही, म्हणजे पूर्णपणे सूर्य झाकला जातो, म्हणून या ग्रहणाला खग्रास सूर्यग्रहण म्हणतात. आणि क आणि क1 या ठिकाणावरून सूर्याचा काही भाग झाकलेला दिसतो म्हणून या ग्रहणाला खंडग्रास सूर्यग्रहण असे म्हणतात. सूर्यग्रहणाचे प्रमुख तीन प्रकार आहेत हे आपण आधी पाहिले: खग्रास सूर्यग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण आणि कंकणाकृती सूर्यग्रहण. तिसरा जो प्रकार आहे कंकणाकृती सूर्यग्रहण हा आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी आपण खग्रास सूर्यग्रहण आणि खंडग्रास सूर्यग्रहण समजून घेणार आहोत.
आता चंद्रग्रहण समजून घेऊया. चंद्रग्रहण नेहमी पौर्णिमेला होते. सूर्यापासून पृथ्वीला प्रकाश मिळतो आणि पृथ्वी सूर्याचा प्रकाश अडवते आणि त्यामुळे निर्माण झालेली जी छाया आहे त्या छायेमध्ये चंद्राचा संपूर्ण भाग आला की चंद्र दिसत नाही. या ठिकाणी पृथ्वीची दोन प्रकारची छाया आपल्या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी जी गडद रंगाने दिसत ती दाट छाया आहे आणि ही छाया आहे ती विरल छाया. चंद्र जेव्हा पृथ्वीच्या दाट छायेत येतो तेव्हा चंद्राचा कोणताही भाग पृथ्वीवरून दिसत नाही. या स्थितीला खग्रास चंद्रग्रहण असे म्हणतात. तर काही वेळेस काय होते की चंद्राचा काहीसा भाग दाट छायेमध्ये झाकला जातो आणि काही भाग विरल छायेमध्ये येतो. तेव्हा दाट छायेमध्ये आलेला चंद्राचा भाग पृथ्वीवरून काही दिसत नाही, म्हणून या चंद्रग्रहणाला खंडग्रास चंद्रग्रहण असे म्हणतात. म्हणजे चंद्रग्रहणाचे प्रमुख दोन प्रकार आहेत, खग्रास चंद्रग्रहण आणि खंडग्रास चंद्रग्रहण. खग्रास चंद्रग्रहणामध्ये चंद्राचा कोणताही भाग दिसत नाही आणि खंडग्रास चंद्रग्रहणामध्ये चंद्राचा काहीसा भाग दिसतो आणि काही भाग झाकला जातो. चंद्रग्रहण नेहमी पौर्णिमेला होते.